वणी येथील नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेचा गैरवापर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णवाहिका ही केवळ रुग्णांच्या वाहतुकीसाठी असताना तिच्यामध्ये चक्क दुचाकी आणि दोन महिलांना बसून नेलं जात असल्याचं आढळून आलं आहे. यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राची 102 क्रमांकाची रुग्णवाहिका क्रमांक MH 15 JW 4399 दुचाकी घेऊन जात असल्याची माहिती वणी येथील प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना नांदुरी येथील नागरिकांनी दिली आणि त्यानुसार वणी बसस्थानकात परिसरात या रुग्णवाहिकेला थांबवण्यात आलं. गाडी थांबवून चौकशी केली असता रुग्णवाहिकेच्या आतमध्ये एक दुचाकी, दोन महिला बसलेल्या होत्या आणि याबाबत चालकाला विचारणा केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. प्रतिनिधींनी रुग्णवाहिकेचा दरवाजा उघडण्यास सांगितल्यावर हा गैरवापर समोर आला आहे.
या गाड्या न्यायला गाडी आहे की? पेशंट न्यायला आहे का गाड्या न्यायला आहे?
पेशंटच न्यायचं या मेडिसिनला चालली गाडी.
नाही नाही, गाडी कोणाची? मोटरसायकल कोणते सर?
सरांची आहे. बैराग सरांची.
मग गाड्या न्यायला ॲम्ब्युलन्स वापरता का?
नाशिक चालले.
हां.
चालकाने सांगितलं, माझी गाडी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी औषधे घेण्यासाठी नाशिक येथे चाललेली आहे. मात्र हे सांगून तो लगेच निघून गेला आणि हा प्रकार उघडकीस आल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. रुग्णवाहिका ही केवळ रुग्णसेवेसाठी वापरली जाते. वैद्यकीय अधिकारी किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे तिचा खाजगी कामांसाठी वापर करणे अत्यंत चुकीचे आहे. या घटनेमुळे आरोग्य विभागाच्या मनमानी कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. यापूर्वी अशा प्रकारचे गैरवापर घडले असल्याची चर्चा परिसरात सुरू झालेली आहे. विशेषतः ही रुग्णवाहिका प्रसूतीसाठी आणि गर्भवती महिलांना ने-आण करण्यासाठी राखीव असताना असा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आरोग्य विभागाने या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.